आज वरणगाव पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भरत चौधरी साहेब यांना शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये नमूद केलेले आहे, सध्या पंधरा तारखेपासून शाळा आणि महाविद्यालय, कॉलेज सुरू झालेले आहे. सध्या वरणगावमध्ये आजूबाजूच्या खेड्यावरचे विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणामध्ये येतात आणि वरणगाव शहरातील विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षण घेत आहे. वरणगाव बस स्थानका चौकामध्ये तिरंगा सर्कल येथे कायमस्वरूपी ट्रॅफिक हवालदार नियुक्ती करावी. तसेच महाविद्यालयाच्या परिसरामध्ये, शाळेच्या परिसरामध्ये साध्या वेशातील गणवेशधारी पोलीस अधिक दामिनी पथक यांची नियुक्ती ताबडतोब करण्यात यावी. त्या अ, अनुषंगाने आम्ही साहेबांना निवेदन दिले आहे. त्या पार्श्वभूमीवर साहेबांनी आम्हाला अ, सांगितलं की त- त- ताबडतोब या ठिकाणी वरणगाव अ, बसस्टँड तिरंगा सर्कल येथे साध्या वेशातील पोलीस, ट्रॅफिक पोलीस आणि दामिनी पथक यांची नियुक्ती ताबडतोब आम्ही करू, असं आश्वस्त आम्हाला साहेबांनी केलं. अन्यथा ही नियुक्ती जर का नाही झाल्यास शिवसेनेच्या वतीने आम्ही साहेबांना सांगितलं की ता आम्ही आंदोलन छेडू या दिला आणि ताबडतोब या ठिकाणी पोलिसांची नियुक्ती करी असं आश्वासन दिलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.